नमस्कार, मी खालेद नाज, आपण पाहत आहे Max Maharashtra. जगातल्या सर्वोत्तम राज्यघटनेपैकी एक असलेली भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न भारतरत्न dr babasaheb ambedkar यांचा 6 december 1956 रोजी mahaparinirwan दिन. आज जगभरात mahaparinirwan दिन होत आहे आणि त्या दिवशीचे आठवणी आज आपल्याबरोबर मॅक्स महाराष्ट्राच्या या व्यासपीठावरून जगासमोर आम्ही आणत आहोत. नेहमीच मित्रांनो, मॅक्स महाराष्ट्राने सामाजिक उपक्रमासाठी पुढाकार घेतलेला आहे आणि जगातल्या सर्वोत्तम असलेली भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार dr babasaheb ambedkar यांच्याविषयी आणि त्या दिवशी 6 december ते 7 december रोजी chaityabhoomi त काय वातावरण झालं होतं, लोकांची परिस्थिती काय झाली होती, तिथले जमलेल्या लाखोंच्या लोकांचे भावना काय होते, हे जाणून घेण्यासाठी आज आपण परभणी येथील dr babasaheb ambedkar यांच्या चळवळीमध्ये अख्खा जीवन घालणारे BS Sahajrao आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांनाच आज विचारूया की त्या दिवशी त्यांना कशी माहिती भेटली आणि त्या दिवशी ते chaityabhoomi त कशा पद्धतीने आणि कशा प्रकारे ते दाखल झाले होते. मॅक्स महाराष्ट्रात सुरुवातीला आपलं स्वागत आहे. मला सांगा काका, त्यावेळेस ज्यावेळेस ही घटना समोर आली होती, दुःखद घटना समोर आली होती, त्यावेळेस तुम्हाला सुरुवातीला कल्पना कशी भेटली होती, माहिती कशी भेटली होती?
पहिल्यांदा तर मी आपल्या सर्व चॅनलचं मी अभिनंदन करेन की बऱ्याच दिवसांनी का होईना पण बाबासाहेबांच्या या विचाराचं प्रसारण आणि प्रचार करण्यासाठी आपण हा जो पुढाकार घेतला त्याबद्दल आपल्या सर्व टीमचं मी आभार मानतो आणि आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. मित्र, 6 december 1956ला बाबासाहेबांचं mahaparinirwan झालं आणि ते mahaparinirwan दिल्ली मुक्कामी झालं. त्यांना विमानानं mumbai येथं आणण्यात आलं 7 तारखेला. तर त्यापूर्वीच मी आपणाला हे सांगण्याचा एक माझा हे आहे की ही बातमी मला आम्ही विद्यार्थी असताना, मी त्यावेळेस 10वी वर्गामध्ये शिकत होतो आणि येथील गौतमनगरमध्ये आम्ही राहत होतो. त्या तत्कालीन समाज कल्याण अधिकारी मोरे साहेब या ठिकाणी सेवेत असताना ते गौतमनगरमध्ये आले आणि आम्ही विद्यार्थ्यांना babasaheb आंबेडकरांच्या या mahaparinirwan दिनाबद्दलची माहिती अगदी शोकाकुल अवस्थेमध्ये असताना त्यांनी आम्हाला सांगितले. लगेच आम्ही विद्यार्थ्यांनी सुद्धा निर्णय घेतला की सर आम्हाला सुद्धा आपण जर चालला तर आम्हाला सुद्धा घेऊन जा. तर त्यांनी आम्हाला बरोबर घेऊन गेले. माझ्याबरोबर माझे सवंगडी 15-20 विद्यार्थी आणि त्यांच्याबरोबर आम्ही mumbai ला इथून रेल्वेनं निघालो. 7 तारखेला सकाळीच आम्ही mumbai ला dadar ला पोहोचलो आणि त्याच्यानंतर मग त्या अंत्ययात्रेची जी अंत्ययात्रा जी निघाली होती त्याच्यामध्ये आम्ही सामील झालो. त्या अंत्ययात्रेमध्ये लहान मुलापासून तर अत्यंत वयोवृद्ध माणसापर्यंत ही लोकांची जी त्या ठिकाणी गर्दी झाली होती, लोक विव्हळत होते, लोक शोकाकुल झाले होते, लोकांना हा जो दुःख आहे ते अनावर झालं होतं. महिला तर आपापलं ऊर बडवीत होत्या आणि अशा प्रकारचं तो जे दुःखमय जे वातावरण पाहून आम्ही सुद्धा अगदी गहिवरून गेलो होतो. आम्हाला सुद्धा ते भान नव्हतं की आम्ही आता काय करायलो काय नाही. तर अशा पद्धतीने मग आम्ही शेवटी त्या ज्या ठिकाणी बाबासाहेबांच्या देहाला अग्नी देण्यात येणार होता त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो. काही वेळाने सर्व मंडळी त्या ठिकाणी नेते मंडळी होती त्या काळातली, मी नाव घेत नाही, पण त्या काळातली सर्व नेते मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती आणि त्या सर्वांच्या समक्ष बाबासाहेबांच्या देहाला अग्नी देण्यात आला. आणि जेव्हा अग्नी दिला त्यावेळेस तर अशी परिस्थिती होती जी समोर होते लोक किंवा जे पाठीमाग एकदम पाठीमागं लोक होते ते तर इतक्या जोरजोरामध्ये म्हणजे आवाज करत होते की बाबा बाबा आम्हाला सोडून का गेलात वगैरे वगैरे असे विवळत होते. तो जर प्रसंग आज माझ्या जर आला तो ध्याना मला जर त्याची आठवण झाली तर खरोखरच माझ्या अंगावर रोमांच होत होता की तो प्रसंगच असा होता. शोकाकुल वातावरणामध्ये लोकांनी बाबासाहेबांचं अंत्यदर्शन घेतलं आणि लोक त्याच दुःखाच्या वेगामध्ये त्या mumbai लोकांनी सोडली.
वातावरण कसं होतं त्या दिवशी?
त्या दिवशी स्वच्छ वातावरण होतं, काही म्हणजे ढगाळ वातावरण वगैरे काही नव्हतं, चांगलं वातावरण होतं. आणि तिथल्या प्रशासनातसुद्धा त्या ठिकाणी चांगली व्यवस्था केल्याचं आम्हाला जाणवत होतं, कारण ठिकठिकाणी पोलिसांचे हे होते, पोलीस होते, लोकांना व्यवस्थेशीर ते मार्ग दाखवत होते आणि शांततेनं चला वगैरे वगैरे असं आव्हान करत होते. मला त्यांच्याबद्दल सुद्धा कौतुक करावं वाटतं त्या काळात, त्यावेळेस होता. कारण प्रशासनांना सुद्धा या बाबतीत त्यांना दुःख होणं साहजिकच आहे की त्यांचासुद्धा तो एक नेता म्हणून त्यांना ते ओळखत होते. तर अशा पद्धतीनं बाबासाहेबांना आम्ही त्या ठिकाणी आमच्या प्रत्यक्ष बाबासाहेबांच्या त्या अंत्यसंस्काराला हजर होतो.
जमलेल्या लाखो लोकांची भावना काय होती त्यावेळेस?
त्यावेळेस भावना होती की आमचा एक उद्धारकर्ता, आमचा एक आमच्या समाजाला एक चांगला मार्ग दाखवणारा आणि आमचा रक्षण करता अशा पद्धतीचा आमचा नेता आमच्यापासून दूर जात आहे, दूर गेलेला आहे. तर ते आमचं कसं होणार, काय होणार ह्या चिंतेमध्ये सर्व लोक होते.
त्यावेळेस तुम्हाला काय वाटतं, किती लाखोंच्या संख्येने जनसमुदाय जमला होता?
लाखोच्या संख्येने, कमीत कमी 10 लाखाच्या वर लोक असतील त्या ठिकाणी. 10 लाख तुम्ही आम्ही आता त्या काळात आम्हाला काय आकडा मोजता येतो, परंतु जिकडं पाहावं तिकडे लोकांचा अगदी गर्दी होती आणि बाबासाहेबांच्या यानं ते बोलून आपला शोक व्यक्त करत होते.
आणखीन काय आठवणी असतील तुमच्या?
तिथल्या आठवणी आता मी सांगितलं ना की हे लोक, हा तो एक प्रसंग माझ्या आता लक्षात आला की त्या जनसमूहामध्ये एक बाई आपल्या लेकराला कडेवर घेऊन चालत होती आणि सारखी रडत होती, हातावर कर करून छातीवर मार मार घेऊन तिच्या काखेतलं लेकरू खाली पडलं. तर तिला म्हणजे खबर नाही आली, ती रडतच होती, ओरडत होती, पण त्याच्या पाठीमागच्या लोकांनी त्या लेकराला उचललं, तिच्याजवळ दिलं. अरे म्हणले, बाई तू जरा व्यवस्थित लेकराला सांभाळ. तर अशा प्रकारचं सुद्धा त्या त्या ठिकाणी प्रसंग आम्हाला पाहायला मिळाले. आणि म्हणूनच म्हणतो की त्या प्रसंगाची ती आठवण जरी झाली की ते ते असं असं झालं, ते जर लक्षात जरी आलं तर चलबिचल होते या अंतःकरणामध्ये.
त्यावेळेस एखादा नेता आपल्याला आठवतो का त्यावेळेस ते अंत्यविधीला उपस्थित होतं?
अनेक अनेक नेते मी सांगतो, एखादे काय मी अनेक सांगतो.
एखाद्याचं नाव,
दादासाहेब गायकवाड होते, गायकवाड, RD. Bhandare साहेब, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे, BC. Kamble, हे असे अनेक त्या रँकचे लोक म्हणजे बाबासाहेबांच्या समकालीन ही सर्व नेते मंडळी त्या ठिकाणी होती.
आणखीन एखादी आठवण जे की जगाला माहीत नाही, तुम्ही त्या दिवशी प्रत्यक्ष तिथं उपस्थित होता तुम्ही त्या दिवशी, एखादी आठवण जे जगाला माहीत नाही अशी काय एखादी आठवण तुमच्या मनात?
आता आता आठवण तर त्या नेते मंडळीच्याच बाबतीत सांगतो की नेते मंडळी ज्या ठिकाणी ते होते अंत्यविधीच्या प्रसंगी सर्वच होते आणि त्या ठिकाणी त्यांनी असं अभिवचन दिलं होतं लोकांसमोर की आम्ही एकत्रित राहून बाबासाहेबाचा विचार आम्ही ह्या लोकांकडे घेऊन जाऊ, अशा पद्धतीचं त्यांचं वचन होतं त्या ठिकाणी. आता ते वचन पाळलं की नाही हे लोकांच्या आता त्यांनीच ठरवायचं असतं, <laughs> मी काही सांगू शकत नाही.
बरं, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जगात घेतलं जाते, त्यांच्या दाखवलेल्या मार्गावर आज चालण्याची गरज आहे का समाजाला?
हां, नाही ना, अत्यंत आवश्यकता आहे की त्याच्याशिवाय, कारण बाबासाहेबांनी जो संदेश दिला, बाबासाहेबांनी जो उपदेश दिला की शिका, आणि शिकल्यामुळे शिक्षणाचं महत्त्व बाबासाहेबांनी त्यांच्या पूर्ण हयातीमध्ये समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न केला. आणि ज्यांनी ज्यांनी हा त्यांचा संदेश आत्मसात केला किंवा ते स्वीकारला त्या लोकांचं भलं झालं आज समाजामध्ये, त्यांच्या कुटुंबाचं भलं झाले, त्यांचं स्वतःचं भलं झालं. ज्यांनी ज्यांनी म्हणून तो विचार स्वीकारला त्यांचं चांगलं भलंच झालेलं आहे, विकास झालेला आहे, उद्धार झालेला आहे. आणि ज्यांनी ते आता ते स्वीकारत नाही त्याच्याबद्दल बोलण्याची माझी इच्छा नाही.
आज त्या दिवशी तुमच्या बरोबर जे इथून अंत्यविधीसाठी गेले होते त्या दिवशी पण आणखी मित्रापैकी कोणी आहेत का आज?
हां, आता मित्रापैकी कुणी नाही ते तिथं. आता ते विद्यार्थी होते माझे इथे गौतमनगरचे, पूर्ण एक्सपायर झाले.
बरं, आजच्या दिवशी तुम्ही जनतेला काय संदेश देणार आहे?
बाबासाहेबांचा विचार तुम्ही जवळ बाळगा, बाबासाहेबांच्या विचाराप्रमाणे आपल्या लेकरा बाळाला शाळेत घाला, शिकवा. महत्त्वाचं म्हणजे शिक्षण आहे. बाबासाहेबांचा सुद्धा हा मुख्य उद्देश तोच होता की समाजामध्ये शिक्षण गेलं पाहिजे आणि समाजामध्ये शिक्षण जर गेलं या समाजाची उन्नती झाल्याशिवाय राहत नाही, असा बाबासाहेबांनी विश्वास समाजापुढे दिला होता. आणि तो विचार नागपूरच्या दीक्षाभूमीमध्ये सांगितलं होतं.
एखादी आज दुसरी काय आठवण जी तुम्हाला वाटते की आज Max Maharashtra च्या व्यासपीठावर तुम्ही सांगावं जनतेला त्या दिवशीची?
6 डिसेंबरची.
हां, 6 december.
6 डिसेंबरची सांगितले ना, तर याच्यापेक्षा मी काय सांगू आता अधिक काही मला ते आता आम्ही त्याविषयी हे जी सांगितली की तो वातावरणच असं हे होतं आहे की ते आता शब्दामध्ये सुद्धा आताच्या घडीला मला सांगता जमणार नाही, इतकं म्हणजे शोकाकुल वातावरण
माझा एक शेवटचा प्रश्न असा राहील की विश्वरत्न dr babasaheb ambedkar यांना फक्त आंबेडकर चळवळीचे ते नेते आज लोकांनी समोर ठेवलं, त्यांच्या विचाराची गरज जगाला आहे, ज्यांच्या विचाराची गरज आज जगाला आहे, तर त्यांच्या विचाराला घेऊनच जगासमोर आज एक आदर्श निर्माण होऊ शकतो.
आहे ना.
याबद्दल तुमचे दोन शब्द काय असतील?
हां, तर बाबासाहेबांनी यासाठी या देशातल्या सर्वदूर असलेला जो समाज आहे, ज्याच्याकडे आणखी कोणतीच गोष्ट, कोणताच योजना किंवा कोणतीच असा विचार तो गेलेला नाही. विशेषतः त्या लोकांनी या प्रवाहामध्ये यावं आणि म्हणून त्यांच्यासाठी घटनेमध्ये तरतूद केलेली आहे की त्यांना या घटनेच्या माध्यमातून त्यांना या सवलतीचा, त्यांना या सुविधांचा ही संधी त्यांना मिळाली पाहिजे. अशा प्रकारची तरतूद भारतीय राज्यघटनेमध्ये babasaheb आंबेडकरांनी त्याच हेतूनं केलेली आहे की ज्यामुळं या लोकांचा या माध्यमातून हा विकास होऊ शकतो हे बाबासाहेबांना नक्की माहीत होतं. आणि म्हणून हा मुद्दा किंवा हा जो विषय आहे, ही जी सुविधा आहे, ही घटनेच्या माध्यमातून त्यांनी या लोकांना प्रदान केलेली आहे, भारतीयांना.
विश्वरत्न डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी जे बौद्ध समाजासाठी जे करून गेले ते बौद्ध समाज तर आयुष्यभर त्यांचे ऋण फेडू शकत नाही. मात्र तुम्हाला असं वाटतं की आज त्या मार्गाने चालण्याची त्यांना गरज आहे? किती प्रमाणात ते चलत असतात?
आज खऱ्या अर्थानं babasaheb जे विचार सांगून गेले आणि त्यांचा जो महत्त्वाचा जो विचार आहे की समाजामध्ये हे शिक्षण हे गेलं पाहिजे, प्रत्येकाने आपल्या मुलामुलींना शाळेत टाकलं पाहिजे, त्यांना शिक्षण दिलं पाहिजे आणि जोपर्यंत समाजातला हा घटक सुशिक्षित होणार नाही, शिक्षित होणार नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं त्याचा विकास आणि उद्धार हा होऊ शकत नाही. हे बाबासाहेबांचं अगदी महत्त्वाचं वाक्य होतं आणि त्या दृष्टीनं जर समाजानं ते स्वीकारलं तर त्यांचा उद्धार हा निश्चित आहे. आता प्रश्न राहिला समाजाच्या बाबतीत की समाजानं ते विचार किती स्वीकारले, तर माझ्या कल्पनेप्रमाणे समाजामध्ये त्या विचाराचा स्वीकारणारा जो घटक आहे, जो वर्ग आहे, तो फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि आज आपण पाहतो परिस्थिती की जी 1956ला त्या काळात या समाजाची जी परिस्थिती होती ती मी पाहिलेली परिस्थिती आणि आज जी मी परिस्थिती पाहतोय याच्यामध्ये खूप असं परिवर्तन झालेलं मला दिसत आहे आणि मला समाधान वाटतं आहे, मला आनंद वाटतो आहे की समाजामध्ये ज्या ज्या लोकांनी हा बाबासाहेबांचा हा विचार स्वीकारला ते मी आज माझ्या डोळ्याने पाहतोय, त्यांच्यामध्ये अनेक प्रकारे परिवर्तन झालेलं आहे, परिवर्तन झाले.
बदल झाला.
आणि ते केवळ आणि केवळ बाबासाहेबांनी हा जो उपदेश केला की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, या तत्वावर समाजातील घटक हे राहिल्यामुळे त्या विचाराला बळकटी आली आणि तो विचार आणखी गतीनं लोकांनी स्वीकारायला पाहिजे असंही सुद्धा माझं मत आहे की जे जे लोक आज त्या विचारापासून थोडे अंतरावर आहेत त्यांनी सुद्धा या विचाराकडे यावं, त्या समाजाच्या लोकांनी या विचाराकडे यावं. निश्चितपणे या विचाराकडे आल्याच्या नंतर जे जे लोक या विचाराकडे येतील त्यांचा निश्चितपणे हा उद्धार आणि विकास झाल्याशिवाय राहणार नाही. हे मी सांगत नाही, माझे शब्द नाहीत, हे प्रत्यक्ष डॉक्टर babasaheb आंबेडकरांचे शब्द आहेत.
सहसा तुम्ही मला एक पुन्हा एकदा सांगा की बाबासाहेबांचे खरी बाबासाहेबांना खरी श्रद्धांजली देण्यासाठी समाजाने काय करावं असं तुम्हाला वाटतंय?
बाबासाहेबांना खरी श्रद्धांजली देण्यासाठी माझं एक स्वतःचं असं मत आहे की बाबासाहेबांनी जो मंत्र मी कित्येक वेळेस सांगतो की महत्त्वाचा आणि अत्यंत महत्त्वाचा जो प्रश्न आहे शिक्षणाच्या बाबतीतला, जो अट्टहास घेतला होता बाबासाहेबांनी की माझा समाज शिकला पाहिजे, त्यांनी चांगल्या जागी त्यांनी आपलं त्या जागा घेतल्या पाहिजे, मग ती शासनातली असो, खाजगी असो, कुठली असो, त्यांना आपलं नाव हे वृद्धिंगत केलं पाहिजे, अशा प्रकारचा विचार समाजामध्ये बाबासाहेबांनी दिलेला आहे. आता काही लोक त्याच्या विचारापासून जे अंतर आहेत, आणि म्हणून विशेष करून मी एवढं सांगेल की जो समाज, मी कुण्या एखाद्या घटकाबद्दल बोलत नाही, कोणताही समाज या विचारापासून जो अंतरावर आहे त्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे की स्वतःचा आणि आपल्या कुटुंबाचा जर विकास आपणाला साध्य करायचा असेल तर बाबासाहेबाचा हा विचार तुम्हाला स्वीकारावाच लागेल, त्याच्याशिवाय आपला यापुढे दुसरा पर्याय नाही. आणि अशा रीतीनं हे बाबासाहेबांचे विचार आपण स्वीकारावे हा माझा अंतिम आपल्याला सल्ला राहील. समाजातल्या तरुण वर्गांना सुद्धा माझा सल्ला राहील की babasaheb आंबेडकरांनी 18-18 तास अभ्यास केला आणि स्वतःचं जे या जगामध्ये नाव उज्ज्वल करून ठेवलं ते तेवढ्या या शिखरापर्यंत जरी आपणाला जाता नाही आलं तर बाबासाहेबांचा जो विचार आहे त्याच्यातला काही खारीचा वाटा आपण जर उचलला आणि तो आपण जर स्वीकारला तर निश्चितपणे बाबासाहेबांचं स्वप्न साकार होण्याला काही दिवस लागणार नाहीत असं माझं स्वतःचं मत आहे.
सहजरावजी, शेवटचा प्रश्न असा राहील की बाबासाहेबांनंतर आज दलित समाजाला जे नेते लाभलेले आहे ते कसे आहेत?
आता नेत्याच्या बाबतीत बोलणं म्हणजे थोडं धारिष्ट्याचं ठरेल की बाबासाहेबांच्या हयातीमध्ये जी मंडळी होती काम करायला ती नीतिमान मंडळी होती, श्रद्धावान मंडळी होती आणि एकवचनी मंडळी होती. बाबासाहेबांच्या एका शब्दावरती लोक चालायची. फक्त बाबासाहेबांच्या बरोबर राहणारी जी काही मंडळी होती मग त्याच्यामध्ये दादासाहेब गायकवाड असायचे. मी मुद्दाम नाव घेतोय दादासाहेब गायकवाडांचे की ते आमचे महाराष्ट्राचे एक नंबरचे म्हणजे सर्वश्रेष्ठ नेते. बाबासाहेबांच्या नंतर नंबर 2चं जर कुणी समाज त्यांना ओळखत असेल तर दादासाहेब गायकवाड. आणि दादासाहेब गायकवाडनी या महाराष्ट्रामध्ये जे बाबासाहेबाच्या नंतरसुद्धा जे काही काम केलं ते खरोखरच अत्यंत वाखाणण्यासारखं आणि ऐतिहासिक काम आहे. बाबा त्याच्या त्या इतिहासामध्ये जर गेलं तर मला बराच वेळ आपणाला माझं हे विचार हे ऐकावे लागते, त्याला वेळ लागेल. पण तितक्या याच्यामध्ये न जाता ज्या त्या काळातली जी काही नेते मंडळी होती त्या नेते मंडळीने बाबासाहेबांचा विचार त्यांच्या शक्तीप्रमाणे त्यांच्या ऐपतीप्रमाणे हा समाजापर्यंत पोहोचवण्याचं निश्चितपणे काम केलेलं आहे. त्याच्यानंतर म्हणजे ह्या पिढीच्या नंतर जी काही आता आपण त्यांना जे नेते म्हणतो त्या नेत्याबद्दल मी या ठिकाणी बोलावं असं मला तरी निदान वाटत नाही, कारण त्यांच्या हातून समाजाच्या हिताच्या आणि समाजाच्या ज्या काही ऐक्याच्या गोष्टी आहेत, ज्या काही विकासाच्या गोष्टी आहेत, त्यापासून ते अलिप्त आहेत, दूर आहेत, असं माझं स्वतःचं मत आहे.
सहजरावजी, एक असा एक प्रश्न आहे की सध्या देशातले जे आंबेडकर चळवळीचे जे नेते आहेत त्यांना कुठेतरी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे का?
नाही, एकत्र येण्याची गरज तर अत्यंत आहे, परंतु ते शक्य होईल का याच्यावर माझा विश्वास नाही. कारण या नेते मंडळीला एका ठिकाणी करून उपयोग नाही. ही समाज आता समाजानंच एक व्हायला पाहिजे. समाजानं स्वतःला आपलं हे सर्व सावरायला पाहिजे. आणि या नेते मंडळीच्या या विचारामध्ये मला तरी आता काही स्वारस्य वाटत नाही आणि त्यांच्याकडून काही आता सामाजिक हे परिवर्तनाचं कार्यक्रम हे ते यशस्वी पार पाडतील असा माझा तरी त्याबद्दल विश्वास राहिलेला नाही.
सहजरावजी, एक जाता जाता एक आणखीन एक प्रश्न विचारतो. आज देशातले जे आंबेडकर चळवळीचे जे नेते आहेत त्यांनी बाबासाहेबांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचलेत का?
आताच्या नेत्याबद्दल तुम्ही सांगितलं ना, त्या त्या पिढीतले लोक, बाबासाहेबांच्या सहवासातली जी काही मंडळी होती, मी जी ती नावं तुम्हाला सांगितली, आणि त्यांच्याबरोबरची जी काही मंडळी आणि कार्यकर्ते होते, विशेषतः कार्यकर्त्यांच्या परिश्रमानं आणि नेत्यांच्या प्रयत्नानं, नेत्यांच्या मार्गदर्शनामुळं समाजामध्ये परिवर्तन झालेलं आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो की कार्यकर्तेसुद्धा त्या काळात म्हणजे निस्वार्थ बुद्धीनं काम करायचे, म्हणजे कुठल्याही प्रकारची अपेक्षा किंवा असा हाव त्यावेळेस कार्यकर्त्यामध्ये नव्हता. आणि म्हणून ते कार्यकर्ते निष्ठेने आणि यांना काम नेत्यांच्या आदेशाप्रमाणे काम करायचे आणि त्यावेळेस समाजाची कामं व्हायची. तुम्हाला एकच उदाहरण देतो. 1964ला दादासाहेब गायकवाडने घोषणा केली या महाराष्ट्रामध्ये, ज्यांच्याकडे जमीन नाही, ज्यांच्याकडे जमीन जुमला नाही त्यांना ही जमीन मिळाली पाहिजे, अशा प्रकारचं ते आंदोलन, ज्याला भूमिहीनांचं आंदोलन म्हणतो, भूमिहीन सत्याग्रह केला या महाराष्ट्रामध्ये. आणि या महाराष्ट्रामध्ये दादासाहेब गायकवाडांच्या नेतृत्वाखाली झालेला हा भूमिहीनांचा सत्याग्रह हा जागतिक लेवलवर ऐतिहासिक ठरलेला आहे. त्यामुळं लोकांना जमिनी मिळाल्या. आज लोक आनंदाने त्या जमिनीवर वहिटी करून आपला उदरनिर्वाह आपल्या कुटुंबाचा करतात. हे सर्व श्रेय बाबासाहेबाच्या नंतर दादासाहेब गायकवाडांकडे जातं की लोकांच्या एक उदरनिर्वाहाचा प्रश्न, पोटापाण्याचा प्रश्न सोडवण्याचं महत्त्वाचं काम दादासाहेब गायकवाडांनी.
तर हे होते BS Sahajrao यांनी 6 december 1956 रोजीचे त्यांच्या आठवणी आज मॅक्स महाराष्ट्राच्या व्यासपीठावरून जगासमोर आणलेले आहे. त्यांनी त्यांच्या जी आठवणी आहे ते त्यांनी आज Max Maharashtraच्या व्यासपीठावरून दाखवलेले आहे. त्यांचा त्यांचा कसा अनुभव होता, त्यांनी ज्या ठिकाणी ते जमले होते त्या ठिकाणी वातावरण कसं होतं, लोकांच्या भावना काय होत्या आणि शेवटचा त्यांनी जाता जाता हा एक प्रश्न मांडला आहे की जगाला dr babasaheb ambedkar यांनी दाखवलेल्या मार्गाची गरज आहे, त्यामुळं जग कुठंतरी एक शांततेच्या मार्गाने जगेल. तुर्तास धन्यवाद.